मला हवंय म्हणे श्रीखंड दे श्रीखंड.
अरे
अय भाऊ, इथे इथे सुरू झाला तो.
नाही.
करायचंय.
वरून टिकल्या लावल्या आहेत गाईज, हे जे आहेत ना वरून लावले आहेत.
तू मुलगा आहे रे, किती सुंदर सुंदर आहे मुलींचे इथे कपडे. नाही, आम्ही नाही घातला होता.
तेव्हा तो काय म्हणतोय, फोडू नका म्हणे.
वर कर ना थोडी वर.
अरे किती वाहने अटकली ना.
शंभू की शॉपिंग हो गई भैया.
लोक बिलिंग करतात आणि DMartला आलं की असंच असतं की आपल्याला ज्या वस्तू घ्यायच्या नसतात त्याही एक्स्ट्रा घेतल्या जातात. Hi guys, I am Rachita Kulkarni, welcome back to my channel. Shambhu hi म्हण. हाय. सो गाईज, आमची ना तयारी झालेली आहे, आम्ही बाहेर चाललेलो आहोत. ॲक्च्युली आम्हाला जायचं आहे आता DMartला आणि आता DMartमध्ये जाऊन काय करतो आपण, शॉपिंग करतो ना. सो आम्हाला DMartमध्ये जायचं आहे, शॉपिंग करायची आहे, म्हणून आम्ही दुपारी जातो आहोत. ॲक्च्युली ना आम्ही थोड्या वेळ आधी जाणार होतो, पण शंभूची नुकतीच झोप पूर्ण होणार होती आणि तो आजी आजोबांना नंतर त्रास देईल. मग आम्ही शेवटी थांबून गेलो की शंभूची पूर्ण झोप होऊन जाऊ द्या आणि मग आपण जाऊया शंभूला घेऊन. मग आम्ही आता DMartला जातोय शंभूला घेऊन. त्याचे आई पप्पा, मी शंभूला सांभाळण्यासाठीच घेऊन चालली केअरटेकर म्हणून.
जसं हिला किंमतच देत नाही काही.
तू नाही येते आमच्यासोबत. बाय. हां चला बाय शंभू.
आम्ही येतो.
नाही, रडवू नका, रडवू नका. नाही, तुला तू नेणार आहे बेटा, नेणार.
यो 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 हो शोनी. नाही नाही, बाय कर शंभू आजीला. बाय.
हसून दे, हसून बाय कर. बूट चाललं म्हणा मी.
भूर भूर.
चला.
चला बाय करून द्या आजीला परत. हा बाय, आम्ही येतो फिरून. हो हो.
Bye bye.
चला आम्ही DMartला आलोय. तर हे पा, आता त्याला मोकळं मैदान मिळत जातं ना खेळायला, मग तो मस्त चालतो.
बेटा हात नाही लावू.
चला बरा बरा पळा पटकन. आपा पुढे चालले, बस.
हो म्हणा हो.
ट्रॉलीमध्ये बसव त्याला. इथे नको का, डायरेक्ट याच्यात बसव ना.
हा इथे बसतो का?
हां बसव याच्यात.
अरे वा, बसा खाली.
बस खाली शंभू.
अगं असं बसवलं असतं.
नाही, माझ्याकडे तोंड करून बसव काजल त्याला, म्हणजे मला दिसेल तो काय करतोय नक्की.
हा त्याला काहीतरी खेळायला देऊन जायचं.
हा.
खाली बस.
खाली बसायचंय तुला.
खाली बस.
हा बसा.
हा इथे बसवा म्हणत होती मी.
पाय कुठे ठेवते ठेवायचं?
अगं इकडनं पाय टाकायचे ना.
हा टाक बरं मग. मलाही माहित नाही कसं बसवतात ते.
मोबाईल धर 2 मिनिटं.
मलाही माहित नाही बाळांना कसं बसवतात.
नाही माहिती मला.
बसव बरं, नीट बसव.
शंभूला सहसा आणलं मी DMartला म्हणून.
याचा फर्स्ट टाइम आहे हा, पहिल्यांदा. हा बसला, गाणी बसली का बाई?
अरे गोल.
नीट धरा बरं.
बरोबर आहे ते. इथे धरायचं आहे.
हो हो आत्या आहे.
हा चला, आती जुगजुग गाडी करते ना तशी गाडी न्यायची आपल्याला.
चला.
पप्पाचं चाललंय शंभूला.
आम्ही ना इथे आल्यावर ना काजलला पहिले मॅगी दिसली, म्हटलं मॅगी घेऊ. ओय काजल, थोडं एक छोटं बॅग तरी घेऊन घेऊ मॅगीचं, कारण मग मला लागेल पुढे.
अगो बाई पुढे नक्की घेऊन
हे पाहायचं.
असं हवं होतं, तिकडे तोंड करून समोरची गंमत दिसायला हवी.
नाही, एवढं बरोबर असतं की आपण पाहतो ना पोरांना म्हणून.
हे आहे.
नुसता नुसता ओरडतोय मला, अबुली अबली अबली. हे बघ, हे मस्त आहे, मस्त आहे ना?
फ्लॉवर पॉट आहे ना.
पण मस्त आहे एकदम.
हो.
कितीचं आहे बघ.
फ्लॉवर पॉट 179.
मला 179.
79.
हां.
आधी बरोबर.
काजल, हे जे हे ना वरून टिकल्या लावल्या आहेत गाईज, हे जे आहेत ना वरून लावले आहेत. मी इतकं सांभाळून हे केलं, नाही तर म्हटलं फुटला बिटला तर उगाच आपला तर त्रास व्हायचा, म्हणून सांभाळून सांभाळून. हे पण तेच आहे, लेटरचे असतात ते. हा कितीचा आहे? हा कितीचा आहे? हा 199चा आहे ना. आम्ही विशाल प्लास्टिकला थोडा मोठा बघितला होता आपण.
अरे फार मोठा होता बेटा, तो
तो 650ला होता, 650ला.
सहा खाते होते त्याला.
काजल, हे बघ हे.
तसाही असेल इथे.
दिवे पेंट करून ठेवलेले आहेत दिवाळीच्या वेळेस कामात यायला.
हो, पण त्या आहेत त्या चार, तसं इथे सहाचा सेट.
कितीचे असतात ग हे? एक चारच्या कितीचा सेट? 60 रुपयाला. दादा, दादा, हे बघ, चार पण त्या 6 रुपये, 60 रुपयाला आहे. म्हणजे आम्ही घरी पेंट कितीतरी केल्या.
15 रुपयाची एक.
आहे ना, बरोबर. तुला आता कळली ना माझी किंमत? बरं, चांगल्या डिझाईनच्या होत्या. ज्यांना घरी पेंट करायला वेळ नसतो मग ते करू शकतात. हे बाई, मस्त मस्त होते. पण दिवाळी झाली म्हणा आता, आता काही काम नाही सध्या त्याचं. मध्ये ना काय म्हणतात?
नाही, आम्ही नाही काही घातला होता.
तेव्हा तो काय म्हणतो, फोडू नका म्हणे.
लहानच राहिलो का मी?
हे बघ किती मस्त.
काय पण ते.
अगं, हे असं ठेवतात आणि याच्यात आहे ना दिवा म्हणायचं किंवा काय म्हणतात त्याला?
दिवा ठेवायचा तो. मेणाचा दिवा वगैरे ठेवला ना, पाणी टाकून किंवा फुलं टाकायचे, पाणी टाक.
हा. मी उलट ना केअरटेकर म्हणून आली होती, पण दादा केअरटेकर म्हणून बनून गेला. कारण किराणा सामान जो असतो, किराणाचा सामान असतो, तो किराणा सामान मी आणि काजल बघत होतो, म्हणून मी केअरटेकर म्हणून आली होती. तो दादा सांभाळतो आणि मी त्याला देऊन दिलं. सांभाळतो आता शंभूला थोडा वेळ. मी नसली, आम्ही नसलो ना, तर तुम्हाला नावाने ओरडतोय, अबले अबले. शंभू, आम्ही इथे गेलो होतो ना विशाल प्लास्टिकच्या इथे, तिथे पण असे डबे होते बेटा. बघ डबे बघ शंभू, इथे भरपूर डबे होते खेळायसारखे. शंभूसाठी घेतला आम्ही हा डब्बा. भरपूर डबे होते. तुला पाहिजे काय एखादा डब्बा? काय, चल आपण तुझ्यासाठी ना कपडे बघू. कपडे बघतो का कपडे? शंभूसाठी कपडे. कोणता ड्रेस चांगला दिसेल शंभूला? चल आपण बघू. हो, चल चल. तो बाहेर यायचं म्हणतोय. का रे, बाहेर यायचं का तुला? ना, सध्या थोडा वेळ बसून राहा.
डबा बंदच राहतो.
<laughs> तुला बाहेर यायचं होतं का म्हणे बंबू? नाही, बाहेर नाही यायचं आहे, थोडा वेळ बस. आपण थोड्या वेळाने तुला काढेल मी. हे बघ, हा डबा पण घे.
हात देऊन दे मला.
राहू दे त्याला, तोही बा राहू दे.
इथे ठेवतो इथे.
काय झालंय? दोन डबे घेतले शंभूने.
हो.
बाहेर यायचं नाही म्हणून शंभूला काही ना काही लालू दाखवत राहतो.
आणि हे पण सांभाळतो.
हाय डबा घे, सांभाळत राहा. थांब शंभू एक मिनटं, आपल्याला काही ए शंभू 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 असू दे तो. हो आप तुझा रूम आले बेटा, तो तोंड पुसायचं. हो आलो थांब. हे इथे हे घ्यायचे आहेत ना पिना, चिमटे घ्यायचे. कोणत्या कलरचे घेऊ? हां थांब जरा, इथे कलर्स बघ. हां जा पुढे जा. हां ड्रेस बघा. काजल म्हणे मी ड्रेस पाहिजे ड्रेस. थांब शंभू, कोणत्या कलरचा चिमटा घ्या? आम्हाला ना चिमटे घ्यायला सांगितलेले आईने, 2-4 लिस्ट लिहिलेली ना. हे ठीक आहे, चिमटे साधे सुधे तर चांगले. हे घेऊ ना? हे घेऊ का? हे घेऊ का नको? बरं घेऊन घेऊ चल.
काय घ्यायचं? आऊ घ्यायचं फक्त आऊ हवा, बाकी काही नको त्याला.
त्याला फक्त आऊ हवाय.
आऊ घ्यायचं का फक्त? हां
काय धरतो तो थोडा वेळ.
आणि काय घ्यायचं? आजी घ्यायची. आजी कुठे गेली आपली? तू काय काय घेतलं? एवढे डबे डुबे घेतले का? इकडे एक ठेवला, इकडे एक ठेवलाय, इथे एक ठेवलंय, सगळे डबे. आणि मॅगी घेतली का तू? हो का? बरं बरं. काय काय
जीन्स के लिए जीन्सवर घालायला बघ चांगलं का असं टी-शर्ट?
हो राहू दे राहू दे राहू दे राहू दे, इथे राहू दे. हा छान आहे, हा वेगळा दिसतो, हा या हातावर काहीतरी आहे.
हा ना, चालेल, आवडेल मला.
हा पण चांगला आहे हा.
तो ना कलर छान दिसतोय, फ्रेश कलर आहे मस्त.
डल आहे बेटा, डल कलर आहे एकदम. दाखव.
साधं सिंपल आहे, काहीच नाही त्याच्यात.
हा चांगला आहे, छान आहे,
छान आहे का?
मस्त आहे ना एकदम.
सुंदर दिसतंय. शर्ट आहे ना ते. तू थोडं वर धर ना, तू खाली धर.
हे बघ आणि हा पण बघ.
डार्क कलर मस्त दिसेल. हा हाही छान दिसेल.
बघ किती सुंदर आहे याच्यावरती डिझाईन.
कलर खूप सुंदर आहे. तू हा घेऊ शकते, सुंदर दिसेल हा.
हा हा आवडला होता मला. कसं वाटतंय?
तो पण छान आहे कलर.
त्यापेक्षा हा चांगला आहे डार्क.
त्यापेक्षा हा कलर सुंदर जास्त आहे डार्क. शर्ट छान दिसतात अगं, मला आवडतात शर्ट. वर कर ना थोडी वर.
आता किती मान अटकली ना.
अगं थोडं इथे कर ना. हे बघ असं दाखवायचं ना, हे बघ असं.
हे बघ असं दाखवायचं बघ, काजलला बरोबर माहिती आहे कसं दाखवायचं.
इथे इथे दरवाजा म्हटलं मानापर्यंत आला, अजून किती वर धरू.
म्हणजे बरोबर लक्षात येतात किती लांबीला किती, हे लक्षात आलं पाहिजे ना आपल्या. छान आहे, मला हाही आवडला रंग, सुंदर आहे ना.
ह्यांचं काय चाललंय ना, बोर होतोय बहुतेक.
त्यांनी पण चपला आणि काय काय घेऊन ठेवलंय.
त्याला कोंब पण घेतलं का त्याने?
पोरींच्या चपला.
हा हे बघ केस कसे करायचे. हा विंचरून दाखव, विंचरून दाखव केस असे.
शंभूच्या केसासाठी योग्य आहे तो कंगवा.
<laughs>
छान छान. हा चला.
घे, करून ठेव.
चोपला पाहिला का?
चपला घेऊन ठेवल्या त्याने सोबत.
ए शंभू, तू मुलगा आहे रे, किती सुंदर सुंदर आहे मुलींचे इथे कपडे. हा मुलांना काही नसतात, शर्ट पॅन्ट शर्ट पॅन्ट नुसते शर्ट पॅन्ट घालत राहतो.
काय करू म्हणा मी आता?
ए हे बघ, हे बघ,
हा हे बघ कसं छान आहे, मुलींना किती सुंदर सुंदर कपडे असतात. हा ड्रेस बघ ना, अजून पुढे बरोबरच असतील. अगं आम्ही तिथे इतका सुंदर बघितला ड्रेस देखा. अरे वा,
शंभूसाठी आहे. शंभू
शंभूला एक शर्ट सापडला आणि त्याच्या हाताला आवडला आणि लगेच तो तिला गेली काय.
हे का तुझ्यासाठी
मोठा आहे त्याला फार.
छान आहे, होईल त्याला.
वेडे आहे का तू?
आताचा नाही येतो,
तर एक लाव कांद्याला. कुठे चालला पाय तो?
असा उलटा लावायचा असतो बेटा.
कुठच्या मोठा आहे बेटा,
खांदे कसे मोजते, मोठा आहे थोडा.
शंभू तुझ्या बाबाचं काहीच मिळत नाही बेटा, किती खूप चांगला होता, त्याच्या लग्नाला बरा होता.
जाऊ द्या चला. शंभू के लिए टी शर्ट मिल गया, वाव.
जास्त छोटा आहे रे तो, छोटा आहे तो,
नाही ग, हा आता होईल तो, काही दिवसांनी होणार नाही तो.
आताच होईल.
हा असा नको, असा नको.
जास्त छोटा आहे तो. ब्लू बघ ना, तो ब्लू तरी चांगला आहे तो.
हा ब्ल्यू कलरचा बघ म्हणतो ते. नको हे नको, असे कोट सारखे नको, साधे सिंपल बरे आहेत.
अरे हा डेली याचा ब्लू बघ ना, मस्त दिसतो.
हा
हा
हा ॲपल कटमध्ये मग मोठाच हवा ना.
मोठा आहे तो, मस्त मोठा आहे ना.
अरे त्याच्या मागे छोटा पण आहे ना, ब्लूच्या मागे.
आम्ही केव्हाच म्हणतोय पाहून घ्या. नको मग त्यापेक्षा हे प्राणी बरे ना.
हे बरं आहे, हा छान आहे.
हो शंभूला आवडतील. शंभू हम्मा कुठे, त्यानंतर हत्ती कुठे, शंभू शोधून काढेल यावर
शंभूसाठी फायनल झालाय.
शंभू हा घ्यायचा का?
सगळं. तू घालशील का?
हो म्हणतोय.
हा शंभू की शॉपिंग हो गई भैया.
छान आहे का? शंभूला घेऊन जा.
चालेल चालेल, घेऊन घ्या.
हो तुझ्यासाठी घेतला.
चला.
चला शंभूसाठी घेतला गेला.
केसर, हा
पिस्ता इलायची वाले पण फ्लेवर कोणता
मला काय खाल्लंय आपण ते इलायची आणि ते मला खाल्लं होतं आपण.
फ्लेवर खूप छान छान आहे.
कुठलं घ्यायचं आज? हा तुला पण हवंय श्रीखंड?
केसर इलायची.
हो हे बा शंभू बा, वाकून वाकून पाहतो. सरळ बघ ना बेटा, असं बघ.
हे घे
हा
श्रीखंड हवंय म्हणा मला. हे बाय बाय, मला हवंय म्हणे श्रीखंड दे श्रीखंड.
तुझ्यासाठी छोटू घेतो का? छोटू. अरे बाबू बाबू इथे नाही, इथे नाही.
अय भाऊ, इथे इथे सुरू झाला तो.
हे घे ग आत्या,
हे घे,
कोणतं पाहिजे? हे का ते? हे बघा, तुला दोन ऑप्शन देते. कोणतं पाहिजे?
दोघंही
एकच एकच एकच. कोणता एक घेतो? दोन्ही पाहिजे.
दोघंही. हे बा नाही नाही,
बाबू बाबू आता नाही, आता नाही.
खायचं नाही आता, नाही आता नाही, घरी घरी घरी.
घरी जाऊन खाऊ बेटा, घरी जाऊन.
इथे ठेव, इथे ठेवायचं, इथे ठेवायचं आपल्या बास्केटमध्ये. सो गाईज, दादा आणि काजलने नंबर लावलेला आहे तिथे. ते लोक बिलिंग करताय आता. तोपर्यंत म्हटलं शंभूला मी बाहेर घेऊन जाते म्हटलं. सो आम्ही दोघं बाहेर येऊन गेलो. आता ते दोघं बिलिंग करताय. आणि DMartला आलं की असंच असतं की आपल्याला ज्या वस्तू घ्यायच्या नसतात त्याही एक्स्ट्रा घेतल्या जातात. म्हणून मी तुम्हाला जे घरातले जे किराणा वगैरे घ्यायचा होता त्या गोष्टी काही दाखवल्याच नाही, ज्या थोड्याफार दाखवल्या. कपडे वगैरे <laughs> शंभूचा कपडे बिलकुल घ्यायचे हे नव्हतं आम्हाला. मग शंभूलाही एक ते मस्त शर्ट घेतला छान असा.
सो गाईज, आमचं आहे ना जे शॉपिंग करायची होती DMartवरनं ते घेतलं गेलं. आता आम्ही ना फुले मार्केटला आलेलो आहे. फुले मार्केटवर नाही आम्हाला काही वस्तू घ्यायच्या आहेत. तर दादा म्हणे म्हणे हे नेमकं काय झालं ना, या साईडला जायचं आहे, तो रस्ता बंद चालू आहे, तर बॅरिकेड्स लावले, तो रस्ता बंद झाला आहे आणि नेमकी कार आणलेली आहे. कारमुळे बराच प्रॉब्लेम होतो, नुसतं गोल गोल फिरावं लागतं. दाबेली घेते मी आता, दाबेलीची ऑर्डर देते. आणि ते पुढे गेलेले आहेत, मला पायी पायी चालत तिथपर्यंत जायचं. शंभू आहे म्हणून आम्ही उतरवलंच नाही मी त्याला. मी म्हटलं मी एकटी जाते. ऊन भयंकर आहे, ऊन आहे आज. दादा पार्सल झाला आणि पाच. चलो पार्सल आला आपलं. 1 किलो पेरू पण घेतले, दाबेली पण घेतली. सावली आली तर बरं वाटते जरा. दाबेली घेतली, पेरू घेतले, दाबेली मग आई पप्पांसाठी पण पार्सल घेऊन घेतली, कारण आता थोड्या वेळात लगेच घरीच जायचं आहे. आई पप्पा, दादा आणि हे आम्ही सगळे पेरू घेऊन घेतला आणि माझ्या आवडतीचे म्हटलं सीझन संपायच्या आधी जिथपर्यंत खाता येतील तोपर्यंत खाऊयात. हा रस्ता बंदाचं काम चाललंय.
चला.
हे बघ काय आणलं.
पेरू आणले म्हणे, चल.
तुम्ही पण केली ना, चलो. बाहेर नाही, पुढे बुबू आहे तो बघ, तो समोर, तिकडे जा. चल मागे हो.